उत्सव क्षण दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. आज कोळी बांधवांच्या आनंद उत्सवाला उधाण आपणाला आलेला बघायला मिळतोय. हजार वर्षांची परंपरा जपणारा कोळी बांधव आणि त्याचबरोबर ज्या गाण्याच्या तालावरती आपणाला कोळी बांधवाने ठेका घेतलेला बघायला मिळतोय, त्या पाठीमागे आपण ग्राफिकच्या माध्यमातून आपण बघू शकताय. ह्या ज्या गौरीचं आपणाला जे रूप बघायला मिळतंय हे एक आगळं वेगळं आणि तेजस्वी रूप आहे. ते येशी नारी गौरी उत्सव दोन हजार चोवीस मधलं आपण बघतोय. घर कुटुंब काय असतं, परिवार काय असतो आणि कोळी बांधवांचा एकोपा काय असतो ह्यातून बघायला मिळतोय. आणि म्हणून अनेक वर्षांची परंपरा जपणारा हा उत्सव आहे. आनंदाने भक्तिरसात आणि गाण्याच्या तालावर आपणाला या ठिकाणी ठेका घेतलेला बघायला मिळतोय. आलाय गो गौरीचा काका, पोरींनी चिंबोरी जाका या गाण्यावरती कोळी बांधवाने आपणाला ठेका धरलेला बघायला मिळतोय. कोळी बांधवांच्या आनंद उत्सवाला या ठिकाणी आपणाला उधाण आलेला बघायला मिळतोय. प्रत्येकांच्या मनामधला आनंद या ठिकाणी द्विगुणित करणारा क्षण आहे तो येशी नारी गौरी उत्सव दोन हजार चोवीस मधले आपण चंदनी कोळीवाडा ठाण्यातल्या आपण या ठिकाणी बघू शकतो. गेले पाच पिढ्या ही सहावी पिढी काम करते. घर कुटुंबामधली माणसं यांचा एकोपा काय असतो, माणसानं माणूस जोडत गेले की माणसाचे सुंदर नातं तयार बघायला जे बघायला मिळतंय ते या कुटुंबाचा एक आदर्श म्हणून बघावं लागेल. ह्या कुटुंबामध्ये अनेक वर्ष आणि परंपरा घाललेले अनेक या ठिकाणी मंडळी जोडलेले आहे.